शिवसेना शाखा स्वातंत्र्यवीर सावरकर नगर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टा आयोजित दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकल्प इंग्लिश स्कूल ठाणे येथे झालेल्या निबंध स्पर्धेचा निकाल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीचे औचित्य साधून रविवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर मित्र मंडळ सभागृह स्वातंत्र्यवीर सावरकर नगर ठाणे येथे संपन्न झाला. यावेळी संकल्प इंग्लिश स्कूलचे संस्थापक डॉक्टर राज परब आणि मुख्याध्यापिका सौ ज्योती परब या प्रमुख पाहुण्या उपस्थित होत्या. यावेळी मान्यवर दीपक जोशी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या लिखाणातील सुधारणा कशा असाव्यात याविषयी मार्गदर्शन केले. तसेच जास्तीत जास्त वाचन केले पाहिजे तरच तुमच्या लिखाणात सुधारणा होईल असे सांगितले. मुख्याध्यापिका सौ ज्योती परब यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनातील वाचनाचे महत्त्व सांगितले. विद्येमुळेच तुमच्याकडे सरस्वती येईल आणि सरस्वती आली की त्यामागून लक्ष्मी सुद्धा येईल आणि तुमची भरभराट होईल असे विद्यार्थ्यांना पटवून दिले. डॉक्टर राज परब यांनी विद्यार्थ्यांना तुम्ही ज्ञानाचे चोर व्हा, तुम्ही कुठेही जा, कोणाकडेही जा, त्याच्याकडून जेवढे तुम्हाला ज्ञान चोरता येईल तेवढी तुमच्या ज्ञानात भर पाडत जा असे सांगितले. याच कार्यक्रमात स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील प्रतिभावंत व्यक्तिमत्व असलेल्या ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. यात श्रीमती आसावरी फडणीस, राघोजी परब, काशीनाथ हंडोरे, अशोक जिरंगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निबंध स्पर्धेतील विद्यार्थ्यांना पारितोषिके आणि प्रशस्तीपत्रके प्रदान करण्यात आली. प्रथम क्रमांक कुमारी सानवी मांजरेकर, राजा शिवाजी विद्या मंदिर, तीन हजार रुपये. द्वितीय क्रमांक उत्कर्षा पाटील, सावित्रीदेवी थिराणी विद्या मंदिर, दोन हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी कुमारी हर्षदा कासव, इंदिरा गांधी विद्या मंदिर, एक हजार रुपये. उत्तेजनार्थ पारितोषिके कुमारी वैभवी कदम, सावित्रीदेवी थिराणी विद्या मंदिर, कुमारी आर्या मांडवकर, राजा शिवाजी विद्यालय, कुमारी देविका लिंगायत, संकल्प इंग्लिश स्कूल, कुमारी वेदांती चांदे, इंदिरा गांधी विद्या मंदिर, कुमार विघ्नेश भोंडवे, यशोधन इंग्लिश स्कूल, कुमारी प्रणाली लोमटे, ब्राह्मण विद्यालय, कुमारी काव्या शिंदे आणि कुमारी हर्षदा माने, ज्ञानोदय विद्यालय आणि Kumar Gaurang Palande, little flower school यांना मिळाली. या स्पर्धेत परिसरातील शाळांतील सुमारे एकशे दहा विद्यार्थ्यांनी भाग घेतला.
सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रके प्रदान करण्यात आली. निबंध स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व शाळांचे तसेच विद्यार्थ्यांचे आयोजकांतर्फे आभार मानून पुढील वाटचालीस त्यांना कट्ट्याचे संचालक सुरेश पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. कृष्णाई फोंडके या चिमुकलीने यावेळी धर्मवीर आनंद दिघे यांच्यावर पोवाडा सादर केला.
मी आपल्यासमोर आनंद दिघे साहेब यांचा पोवाडा सादर करत आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. टपावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण. शिवशंभूंच गात गुणगान हो जी जी, शिवशंभूंच गात गुणगान हो जी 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 जी. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकावन्नमध्ये रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा येथे आपल्या गावात झाला. कालांतराने त्यांच्या वडिलांना टेलिफोन निगम येथे नोकरी मिळाली आणि ते ठाण्यामध्ये स्थायिक झाले. दिघे साहेबांचे शिक्षण ठाण्यामधील एम एच हायस्कूलमध्ये झाले. त्यांना समाजकार्याची खूप आवड होती. ठाण्याच्या लोकांनी त्यांना धर्मवीर पदवी दिली. ठाणे वाघ होत ठाण्याचा, आ, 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 ठाणे वाघ होत ठाण्याचा, ताट गाण्याचा, कर्ण बाण्याचा, टेंभी नाक्याला चाले कानपार, टेंभी नाक्याला चाले कानपार. भरतसी धर्माचा दरबार, भरतसी धर्माचा दरबार, शिवसेनेचा जय जयकार जी जी जी, शिवसेनेचा जय जयकार जी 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 जी. मनामध्ये शिवाजी राजा, आ, मनामध्ये शिवाजी राजा, संभाजी माझा मर्दानी बाजा. चपलकाराच्या धर्म जातीच्या सैनिकाच्या फौजा लावी ती पैजाला. विजय डोळे तेजस्वी भक्त, विजय डोळे तेजस्वी भक्त, कट्टर सावरकर भक्त, कट्टर सावरकर भक्त. लाल नाही भगवा होत रक्त, हजी जी जी, लाल नाही भगवा होत रक्त हाती. जी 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 जी. बारामाही कामामध्ये मग्न, बारामाही कामामध्ये मग्न, चीन होत अग्न, केलं नाही लग्न. एका खोलीत केलं संसार, संगणनेनं मांडलं घरदार. एका खोलीत केलं संसार, संगणनेनं मांडलं घरदार. धर्मवीराचा ऐसा अवतार. आ जिर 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 जी जी, जिर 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 जी जी, जिर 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 जी जी जी. एकाही बँकेत खातं नाही, दोन्ही खिसे रिकामे. हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती, ऐशी अनोखी श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन. ठाण्यावर माय होती खास, ठाण्यावर माय होती खास, नको विकास करुण भकास. टक्केवारी बंद केली त्यानं, टक्केवारी बंद केली त्यानं, भ्रष्टाचारी फोडलं फोकान, भ्रष्टाचारी फोडलं फोकान. कर्ज दिला आईच्या मायेनं, कर्ज दिला आईच्या मायेनं, वसूल केलं बाप धाकान, वसूल केलं बाप धाकान. नाही लागला कुणा सुगावा, नाही लागला कुणा सुगावा, धाडलं सांगावा, नाव शिवराज्याचा साधावा, मिळून भगवा फडकवावा. हाच भगवा झेंडा राहिला पाहिजे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. तुम्ही मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.